पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळ याचा गोळीबारात मृत्यू. पुण्यातील कुख्यात गँगस्टर शरद मोहोळ याच्यावर पुण्यातील कोथरुड परिसरात गोळीबार करण्यात आलाय. शरद मोहोळ कोथरुडमधील सुतारदरा या ठिकाणी जात असताना दुचाकीवरून आलेल्या अज्ञातांनी त्याच्या दिशेने 3 गोळ्या झाडल्या. त्यातील एक गोळी शरद मोहोळ याच्या खांद्याला लागली. गंभीर जखमी झालेल्या शरद मोहोळवर कोथरुडमधीलच खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते, परंतु उपचारादरम्यान शरद मोहोळचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. गुंड शरद मोहोळ याच्यावर झालेला हा जीवघेणा खुनी हल्ला एखाद्या टोळीने अथवा पूर्व वैमनस्यातून झाला का याची अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. पोलीस या घटनेचा कसून तपास करीत आहेत. शुक्रवारी भरदुपारी कोथरुडमध्ये दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास हा संपूर्ण प्रकार घडला आहे. गोळ्या झाडल्यानंतर आरोपी पसार झाले आहेत. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी तपास पथके रवाना करण्यात आल्याची माहिती कोथरुड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक हेमंत पाटील यांनी दिली. कोथरुडमधील सुतारदरा या ठिकाणी घडलेल्या या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. पोलिसांनी या प्रकरणी तातडीची चौकशी सुरू केली आहे. पूर्व वैमनस्यातून गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. गोळीबार झाल्यानंतर कोथरुड परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. शरद मोहोळ हा पुण्यातील कुख्यात गुन्हेगार आहे. त्याच्यावर हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण यासारखे गुन्हे दाखल आहेत. पिंटू मारणे हत्येप्रकरणी त्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या होत्या. या प्रकरणात तो जामिनावर बाहेर आला होता. पण दासवे गावचे सरपंच शंकर दिंडले यांचे अपहरण केल्या प्रकरणात पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या होत्या. त्याच्यावर अनेक गुन्ह्यांची नोंद आहे. जुलै 2022 मध्ये शरद मोहोळ याला पुणे जिल्ह्यातून 6 महिन्यांसाठी तडीपार करण्यात आले होते. जगतारा टाइम्स विशेष प्रतिनिधी, पुणे.